दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस शिवसेनेचे धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांनी अविस्मरणीय बनविलाय. त्यांनी धुळ्यात न भूतो न भविष्यती अशा महारक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्ताचा महाकुंभ अक्षरशः काठोकाठ भरून टाकलाय. या शिबिरात तब्बल पंधराशे जणांनी रक्तदानाचे पुण्याचे कार्य केले. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळत असून रक्तदात्यांच्या अक्षरशः रांगा लागल्या होत्या. सतीश महालेंच्या आवाहनाला प्रतिसाद देत धुळ्यातील रक्तदात्यांची जमलेली प्रचंड फौज पाहून सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे हे देखील विस्मयचकित झाले असून त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचा नेता, महाराष्ट्राला एक क्रमांकाचं राज्य बनवण्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारे, समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन मार्गक्रमण करणारे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख माननीय सतीश तात्या महाले आणि त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांच्या विद्यमाने आज महारक्तदान शिबिर आपल्या धुळ्यामध्ये संपन्न होत आहे.
या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, जिल्हा प्रमुख सतीश महाले, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, महानगर प्रमुख संजय गुजराती, लोकसभा संपर्क प्रमुख प्रसाद ढेमसे, माजी महापौर कल्पना महाले, उपजिल्हा प्रमुख विशाल देसले, माजी नगरसेवक राजू चौधरी आदी जण उपस्थित होते. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.